हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत शिप्रीचं कालवण. त्यासाठी लागणारं साहित्य, मी खोबरं घेतलेलं आहे वाटून, वांगा घेतलेला आहे, बटाटा, तेल, कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट, हल्दी पावडर, गरम मसाला, मीठ, कोळी मसाला आणि फ्रेश क्रीम आणि टॅमॅटो. आता आपण एक टोप ठेवलेला आहे गरम करायला, त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये काही खडे मसाले घेतलेले आहेत, दोन तेजपत्ता, दोन दालचिनीचे तुकडे, दोन लवंग आणि दोन मिरी आणि थोडासा जिरा. एक वाटी कांदा घेतलेला आहे उभा चिरून, तो चांगला परतून घ्यायचा आहे, तो ब्राऊनसर होईपर्यंत भाजायचा आहे. आता आपण एक चम्मच अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती त्याच्यामध्ये टाकून चांगली परतून घ्यायची आहे. पाहू शकता ब्राऊन झालेला आहे कांदा. आता चवीप्रमाणे मीठ, एक चमच गरम मसाला, दोन चमच कोळी मसाला आणि फ्रेश क्रीम घेतलेले आहे दोन चमच, अर्धा चमच हल्दी पावडर टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. आपण या कालवणामध्ये काही घरचे मसालेच घेतलेले आहेत, दुसरं काही वापरलेलं नाही. आपण वांगा आणि बटाटा टाकून शिप्रीचं कालवण तयार करणार आहोत. आता मसाला आपण एक मिनिट शिजवणार आहोत. पाहू शकता मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण एक मोठं वांगं घेतलं होतं, ते कापून घेतलेलं आहे, ते त्याच्यामध्ये टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आता झाकण देऊन वाफेवर शिजवणार आहोत वांगा. पाहू शकता मस्त वाफ आलेली आहे. आता आपण थोडं पाणी घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये, तुम्हाला पाहिजे तेवढा रस्सा घालू शकता. आता एक बटाटा घेतलेला आहे कट करून, तो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आणि आता आपण झाकण देऊन शिजवणार आहोत चार ते पाच मिनिटासाठी. पाहू शकता उकळी आलेले आहे. आता आपण कालव्याचे गोले आहेत ते त्याच्यामध्ये टाकून घेऊ. अशा प्रकारे शिप्रीचं कालवण बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आता आपण सगळी करून मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण झाकण देऊन चांगले सात आठ मिनटं वाफेवर शिजवणार आहोत.
आता आपण झाकण काढून घेणार आहोत. पाहू शकता उकळी आलेले आहे कालवणाला. आता आपण खोबऱ्याचं वाटण घेतलं होतं, ते घेऊन त्याच्यामध्ये टाकलं आहे. खोबऱ्याचं ओलं वाटण घेतलं होतं मी, तरी पण आपण एक आता एक मिनिटाची वाफ घेणार आहोत. पाहू शकता तयार आहे आपलं शिप्रीचं कालवण. अशा प्रकारे बनवा, झटपट होतं. बटाटा पण शिजलेला आहे, पाहू शकता. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून मिनटं शिजवणार आहोत. अशाच नवीन तुम्हाला रेसिपी पाहिजे असतील तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तयार आहे आपलं शिप्रीचं कालवण, पाहू शकता. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय.